नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आहे वर्षा. तर आता बघा, मी आज तुम्हाला तिसऱ्या सोमवारचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तिसऱ्या सोमवारच्या पिंडीचे नाव ठेवलेलं आहे मी निळकंठ शंकर. तर आपण बघूया आता कसे बनवलेले आहे मी. म्हणजे विष पेल्यानंतर महादेवाचं गळा जो आहे ना, कंठ, तो निळा झालेला, तर त्याची पिंड मी बनवलेली आहे, म्हणून मी नाव ठेवलेलं आहे निळकंठ शंकर. तर चला बघूया आपण तिसऱ्या सोमवारची पिंड कशी बनवलेली आहे. तर बघा, इथं मी बर्फ बनवून घेतलेला आहे फ्रीजरमध्ये. तर आपण हे काढून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. तर बघा, पाणी घालून थोडा वेळ हलवल्यानंतर बर्फ आपला मनानंच निघतो. तर आता आपण पिंड मांडून घेऊया. चला तर बघा, किती छान कलर आलेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, मस्तच कलर आलेला आहे. गेल्या सोमवार, दुसऱ्या सोमवारच्या पण पिंडीचा खूप छान असा कलर आलेला आणि तिसऱ्या सोमवारच्या पिंडीचा पण खूप छान कलर आलेला आहे. बघा, वाव. तर बघा, खालून किती छान आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. आणि इथं बघा, त्रिशूळ सारखं आलेलं आहे, खूप छान आलेला आहे आणि पिंडीचा आकार खूप छान असा बनलेला आहे. एक 2 मिनटं ग्लास असा धरून राहायचा आहे वरचा भाग आपणाला, म्हणजे एकमेकासनी चिकटला जातो. तर बघा किती छान अशी पिंड तयार झालेली आहे. मला तर एकदम भारी फ्रेश वाटत आहे. तर बघा, आपण तिसऱ्या सोमवारची पिंड बनवलेले आहे आणि खूप छान अशी पिंड बनलेली आहे निळकंठ शंकरची महादेव. तर इथं मी गणपतीची पूजा करून घेतलेली आहे सुरुवातीला. माझ्याकडे आज लाल फुलं नाहीत म्हणून मी फक्त पांढरी फुले आणलेत. तर बघा, पिंड मांडून झालेले आहे. आपण विभूती लावून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, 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 शिवाय, ओम नमः शिवाय. आज मी पाण्याचा अभिषेक करणार आहे. ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
शिवाय ओम नमः शिवाय, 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 शिवाय ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आज तिसऱ्या सोमवारी मूग व्हायचे आहे, तर आपण शिवामूठ मूग घेणार आहे आणि मूग व्हायचे आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तुमच्याकडे जर रुद्राक्षाची माळ असेल तर ते तुम्ही रुद्राक्षाची माळ पण घालायची आहे, खूप छान दिसतं असं आणि फ्रेश वाटतं. त्यानंतर आपण भरपूर अशी फुले व्हायचे आहेत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. माझ्याकडे आज लाल फुलं वगैरे नाहीत, फक्त पांढरी फुलं आहेत. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. पूजा पण झालेल्या आहेत, आपण आरती करून घेऊया. आणि एकदम छान आणि प्रसन्न वाटत आहे. बाकी काय मिळू अगर न मिळू, पण एक मनाला शांती आणि घरात फ्रेश वातावरण, घरात एक चांगली एनर्जी अशी पिंड केल्यानंतर खूप छान वाटतं. करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा कसं वाटतंय म्हणून. तर चला आपण आरती करूया. पहिली गणपतीची आरती करून घ्यायची आणि नंतर महादेवाची आरती करायची. सुख करता दुःख हरता वाता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन का. बघा किती छान आणि सुंदर पिंड बनलेलं आहे. आणि घरात खूप प्रसन्न वातावरण होतं अशी पिंड केल्यानंतर. आणि याचं फळ आपल्याला कधी नाही कधी मिळतंच, आज नाही मिळणार उद्या तरी मिळेलच नक्की. त्यामुळे देवाचं करताना कसलाही विचार करायचा नाही आणि मनात कोणता संकोच आणायचा नाही. तर बघा अशा प्रकारे मी दरवर्षी बर्फाची पिंड बनवून घरी पूजा करते, मंदिरात पण जाते आणि घरी पण पूजा करते. ज्या त्या सोमवारी मी वेगवेगळ्या पिंडी बनवते.
तर बघा, तिसऱ्या सोमवारची पिंड बनवून झालेली आहे आणि खूप छान कलर पण आलेला आहे. निळकंठ नाम प्रसिद्ध झाले असं आरतीमध्ये आहे. तर विष पेल्यानंतर त्यांनी निळकंठ नाम असं त्यांना पडलेलं आहे. तर म्हणून मी निळकंठ महादेव असं नाव ठेवलेलं आहे तिसऱ्या सोमवारच्या पिंडीचं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया सोमवारच्या पिंडीचा व्हिडिओ घेऊन आणि त्यानंतर मी चौथ्या सोमवारी कशी पिंड बनवणार आहे त्याचा पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.